भाजपचे आमदार हरीश पिंपळे यांनी धमकी दिल्याचा आरोप अर्जुन लोणारे अकोला जिल्ह्यातील भाजप आमदार हरीश पिंपळे यांनी धमकी दिल्याचा आरोप एका व्यक्तीनं केलाय आमदार पिंपळे आणि या व्यक्तीमधील मोबाईल संवादाची ऑडिओ क्लिप सध्या व्हायरल होतीये मूर्तिजापूर शहरातील एका व्हॉट्सअप ग्रुपवरील चॅटिंगवरून हा वाद झाल्याचं बोललं जात आहे अर्जुन लोणारे असं या व्यक्तीचं नाव असून तो वारकरी असल्याचं बोललं जात आहे लोणारे यांनी मोदींच्या कार्यकर्त्यांबद्दल आक्षेपार्ह शब्द वापरल्यानेच त्याला फोनवर जाब विचारल्याचं आमदार पिंपळेंनी माझ्याशी बोलताना सांगितलं आहे तर शहरातील रस्त्याच्या बांधकामात भ्रष्टाचारवरून जाब विचारल्यानेच आमदार पिंपळ्यांनी मारण्याची धमकी दिल्याचा आरोप या व्यक्तीनं केला आहे पोलिसांच्या माध्यमातून आपल्यावर माफी मागण्यासाठी दबाव टाकला गेल्याचा आरोप त्यांनी केलाय मात्र काहीही झालं तरी आपण माफी मागणार नसल्याचं लोणारे यांनी स्पष्ट केलंय दादा काय नाव तुमचं शंकरराव लोणारे अच्छा काय नेमकं झालं तुम्ही जे कालचा जो प्रकार झाला होता ग्रुपवर व्हॉट्सअपच्या काल लोकमत ग्रुपवरती एक मेसेज आला होता त्या मेसेजवर मी कमेंट केली कॉमेंट केल्यानंतर त्या कॉमेंट केल्यानंतर त्या विषयावरती मी विषय असा ठेवला की मूर्ती मे रोडचा विषय टाकला व दहा ह्या मूर्तीच्या बोर्डचा विषय मुली असा ठरला छडला की रोडचे उद्घाटन व्हायच्या आधीच ह्या रोडचे दहा वेळ मलमपट्टी करायचे काम पडले हा भ्रष्टाचार नाही का हा विषय ठरला होता मी तर ह्या विषयावर ते आमदार साहेब चिडले कोणते आमदार साहेब आमदार बरेशबाई हरे भाऊ यांचा फोन आला का का की बा तू अशी कमेंट का करतो तू मोदी फक्त का लिहितो आई मोदी फक्त आहे महिला खायचा विषय कसा काय काढला तो असं उलट्यासारखी बाहेर बोलली मला मारायची धमकी दिली तो असा प्रकार झाडला मग मला म्हणून कुठे आहे मी म्हणून अकोल्याला आहे तू ये मुली मूर्ती बोलला मग चाकतो बनलो काय तू नंतर सहा वाजता मला पोलीस स्टेशनमध्ये बोलावण्यात आले ठाणेदाराने बोलावले ठाणेदाराने पोलीस स्टेशनमध्ये बोलावल्यानंतर तिथेसा काही बी जे पीचे कार्यकर्ता अड्डा ठाणेदारासोबत होते ठाणेदाराबाहेब बाजूला बसवलं आणि नंतर मग मला ठाणेदाराने येऊन सांगितलं की बाबा तुम्ही ह्या लोकाची माफी मागा मी काही तक्रार दाखल करत नाही माझं म्हणणं हे आलं की तुम्ही तक्रार दाखल करा मी याची माफी मागत नाही कारण मी जे लिहिलेलं आहे खोटं काहीच नाही आहे जे सत्यप्रस्थिती आहे ते सत्यप्रस्थित मांडली मी त्यातला खोटा प्रकार काहीच नाही आहे तुम्हाला गुन्हे दाखल करायचे गुन्हे दाखल करू शकता आत्महत्या करायचं आत्महत्या करू शकता पण लावलो मी एक दीड तासानंतर ठाणेदार साहेबांनी त्यांना घरी पाठवलं आणि मलाही घरी पाठवलं गुन्हे दाखल केले नाही मी तर महत्त्वाचा विषय येते असा येते की जे मी कॉमेंट केलेली आहे ग्रुपवरती तर ते चुकीचे नाही आहे कारण की जो विषय टाकलेला आहे तो सत्य परिस्थिती आहे आणि सत्य परिस्थिती मांडायला हे लोकशाही बाबासाहेब आंबेडकरांना आपल्याला लोकशाहीचे प्रावधान दिलेलं आहे त्यामुळे लोकशाहीमध्ये आपण कुणी जर चुकीचे कामं करत असल भ्रष्टाचाराचा जो विषय असेल तर त्यातने खुले तुम्ही टाकू शकता त्याला कोणीही रोखू शकत नाही कारण की आपण कोणाविषयी पर्सनल आपण कोणाविषयी आपण तक्रार केलेली नाही आहे कोणाविषयी आपण कोणा नाव टुकलं टाकलेलं नाही आहे तरी हे मला मारण्याची धमकी दिलेली आहे आमदार साहेबांनी नमस्कार दीपक अग्रवाल यांचा एक व्हॉट्सअप ग्रुप आहे लोकमत या लोकमत ग्रुपवर आजच्या तीन दिवस पहिले अर्जुन लोणारे हा एक वारकरी संप्रदायाचा आहे पंढरपूरची वारी गुरुवारची खजानची वारी यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्याबद्दल आणि यांच्यावर प्रेम करणारे हे अंधभक्त आहेत आणि हे महिला खाऊन राहुल गांधीची चुकीची बदनामी करून राहिले असं एक पोस्ट टाकली होती मी त्याला फोन केला की तुले अंधभक्त लिही हे लिही पण तुले महिला कोणाला चाडण्याचा अधिकार नाही कारण याच्याही पहिले एक त्यांनी पोस्ट टाकली होती मोदीजींची त्यांनी मोदीजींची दाढी मुस्लिम टोपी आणि त्याबद्दल थोडंसं आक्षेप लिहिलं मी त्यावेळेस त्याने फोन केला होता त्यावेळेस त्याने लगेच पोस्ट लगे काढून टाकली यावेळेस मी त्याने फोन केला की हे पोस्ट लगेच काढ महिला हा शब्द काढून टाक कारण मी मोदी बघता मी मोदीजींचा बघता तुम्हाला काय चालतं का त्यांनी सांगितलं मी नाव नाही लिहिलं नाव लिहिलं म्हणजे हजारो लाखो करोडो आज मोदीजींचे भक्त आहेत मोदीजीवर प्रेम करणारे आहे म्हणून मोदीजी आज तिसऱ्यांद प्रधान पंतप्रधान झाले आणि हा कोणा राजकीय पक्षाचा पदाधिकारी नाही राजकीय पक्षाचा पदाधिकारी असला एकामेकावर आठ वागड केली चालते पण हा एक वारकरी आहे आणि महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदायाची एक परंपरा आहे एक प्रतिष्ठा आहे एक नावलौकिक आहे अशा वारकरी संप्रदायाच्या व्यक्तीनं अशा पद्धतीचा महिला शब्द हाल लोकांना चालणं हे काही योग्य नाही त्याला सांगितलं हे तू लगेच डिलेट कर त्यांनी केलं नाही मला असं वाटतं युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी कंप्लेंटही केली आहे कुणाली महिला खाऊ घालण्याची हे असे शब्द लिहिणं हे शोभत नाही दिले शेवटी एक मर्यादा आहे आणि मर्यादा सगळ्यांना राहिलं पाहिजे जर मर्यादा राहिलं तर आम्हाला मर्यादा ओलांडण्याची वेळ येईल म्हणून माझी विनंती आहे की अशा शब्दाचा प्रयोग त्यांनी केला नाही पाहिजे धन्यवाद